कोपरगाव तालुक्यातील संवत्सर गावाजवळील गोदावरी नदीवरील पुलाला मोठे भगदाड पडल्याने नागपूर मुंबई जुना महामार्ग वाहतुकीसाठी धोकादायक ठरला आहे. त्यामुळे सदर महामार्ग शनिवार दिनांक एक नोव्हेंबर पासून अनिश्चित कालावधीसाठी बंद करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला असून पुलावर पडलेले मोठमोठे खड्डे पाहता अपघाताचा धोका वाढला होता. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान या रस्त्याने दररोज प्रवास करणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी आणि शेतकरी यांना याचा मोठा फटका बसणार आहे. अचानक महामार्ग बंद झाल्याने वाहनधारकांची मोठी तारांबळ उडाली असून सध्या सर्व वाहने कोकमठाण चौफुली बेट मार्गे तसेच संजीवनी कारखाना ते संवत्सर या पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहेत. दररोज या मार्गाने प्रवास करणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारात माल नेण्यात अडचणी येत आहेत. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जास्त वेळ लागतोय, तर रोजंदारीवर जाणाऱ्या कामगारांची देखील मोठी गैरसोय झाली आहे. दरम्यान पुलाला एवढे मोठे भगदाड नेमके कसे पडले हा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून पूल बनविताना ठेकेदाराने हमी दिलेली असतानाही काही वर्षातच पुलाला भगदाड पडणे हे गंभीर असून कामाच्या दर्जाबद्दल शंका निर्माण झाली आहे. या घटनेबाबत संबंधित विभागाने चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पुलाच्या बंदीनंतर नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक वाढून या मार्गावरही कोंडी होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, my news, Kopargaon.